पंढरपूर ते बारामती पदयात्रेच्या यशस्वी शिलेदारांचा धानोरे इथे नागरी सत्कार. पंढरपूर ते बारामती पदयात्रेचा व उपोषणाच्या माध्यमातून राज्यातील आठ लाख उत्पन्न असलेल्या मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची घोषणा करण्यास व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन संस्थेसाठी तीनशे पाच कोटींच्या निधींची तरतूद करण्यास भाग पाडल्यामुळे पंढरपूर ते बारामती पदयात्रेचे यशस्वी प्रणेते महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे तसेच त्यांच्या समवेत उपोषणाला बसलेले अजित साठे, नागेश नाईक नवरे यांचा माळशिरस तालुक्यातील धानोरे गावात ग्रामस्थांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. तसेच पंढरपूर ते बारामती पदयात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्वांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मविसेचे प्रदेश सचिव अनिल साठे, लोकनियुक्त सरपंच संभाजी नाईक नवरे, धानोरे ग्रामपंचायत सदस्य अनिल नाईक नवरे, महूद ग्रामपंचायत सदस्य धनाजी कांबळे, मविसे तालुका उपाध्यक्ष बिभीषण साठे, मविसो जिल्हा संघटक साईराज अडगळे, राहुल गायकवाड, हनुमंत साठे, सतीश साठे, विशाल लोखंडे, लक्ष्मण ऐवळे, धानोरे ग्रामपंचायत माजी सदस्य तुकाराम दादा नाईक नवरे, सोमनाथ बनसोडे, प्रतिष्ठित नागरिक लक्ष्मण तात्या कोळी, शरद तात्या बनसोडे, अर्जुन देवकते, बंडू चव्हाण, बाळासो बनसोडे, जीवन जाधव, सागर साठे, काकासाहेब देवकते, जगन्नाथ भाऊ नाईक नवरे, सदाशिव भाऊ नाईक नवरे, शाहीर भगवान नाईक नवरे, भीमराव बापू नाईक नवरे, गणेश सावंत, वैभव नाईक नवरे, राहुल नाईक नवरे, यश गोरवे, संतोष बनसोडे, सतीश नाईक नवरे, कंडक्टर सुरेश भाऊ नाईक नवरे, मरापम वाहतूक बाळकृष्ण नाना बनसोडे, रोहित बनसोडे, रमेश नाईक नवरे उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.